तुम्ही कदाचित हे ऐकलंच असेल, फक्त सात दिवसात पैसे double, guaranteed returns, instant profits, risk free strategy. खूप टेम्पटिंग वाटतं, राईट? आणि खरं सुद्धा. सुंदर चार्ट्स, तात्काळ ग्राहक सेवा आणि नफ्याची माहिती, सगळं काही अगदी प्रोफेशनल. पण हे एक जाळं आहे आणि इथे खूप खोटे ट्रेडिंग ॲप्स आहेत. हे प्रोफेशनली डिझाईन केलेले ॲप्स खऱ्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्सची अचूकपणे हुबेहूब कॉपी करतात. ते लाईव्ह मार्केट्स, नफ्याचे डॅशबोर्ड्स दाखवतात आणि सुरुवातीला थोडी रक्कम काढायची परवानगी देतात, तुमचा विश्वास जिंकण्यासाठी. पण संपूर्ण सेटअप एक नीट तयार केलेलं इल्युजन असतं. हे सगळं सुरू होतं एखादी social media ad, messaging app किंवा चॅट ग्रुपपासून. ग्रुप जॉईन करा, एका सो कॉल्ड मेंटॉरला फॉलो करा आणि मग पैसे डिपॉझिट करा. आणि हे फेक ॲप्स मोठे रिटर्न्स दाखवतात, फक्त त्या दिवसापर्यंत जेव्हा तुम्हाला पैसे काढायचे असतात. Transaction failed. ना विड्रॉवल्स, ना सपोर्ट, फक्त शांतता. अशा स्कॅम्सपासून वाचण्यासाठी एक सिंपल पद्धत आहे. तुमचे मेहनतीने कमावलेले पैसे गुंतवण्यापूर्वी कायम कोणतेही ट्रेडिंग ॲप सेबी किंवा BSEवर तपासून घ्या. कारण जर हे तुम्हाला अविश्वसनीय वाटत असेल, तर तो एक स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.